BEED जिल्ह्यातील मस्साजोग गावच्या महिला सरपंचाच्या पतीच्या हत्याप्रकरणी आष्टी येथे अहमदनगर बीड महामार्गावर सरपंच परिषदेनं रास्ता रोको आंदोलन करत या घटनेचा निषेध नोंदवलाय. केज तालुक्यातील मस्साजोग या गावचे संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली आहे. यातील दोषी आरोपींवर कठोर कारवाईची मागणी करत चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय. आज जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायती बंद ठेवण्यात आल्यात. या प्रकरणी CID कडून चौकशी व्हावी, देशमुख कुटुंबाला संरक्षण द्यावं अशी मागणी या चक्काजाम आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. Tejwarta news network, Ashti, Beed.
त्यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली आणि तीही इतक्या निकृष्टपणे हत्या करण्यात आली की त्याची निंदा करावी तेवढी थोडी आहे. मी काल त्यांच्या अंत्यसंस्काराच्या कार्यक्रमाला मस्साजोगला उपस्थित होतो. त्या ठिकाणी पोलीस प्रशासनावर प्रचंड अशा प्रकारचा रोष लोकांनी त्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. मी पोलीस प्रशासनाला एक विनंती या माध्यमातून करणार आहे की बीड जिल्ह्यामध्ये अनेक अशा प्रकारच्या घटना सध्या सुरू आहेत, परंतु पोलिसांचा वचक त्यावर राहिलेला नाही असं कालच्या घटनेवरून दिसून आलं. अक्षरशः मी SP साहेबांच्या शेजारी बसलेलो होतो, लोक शिव्या देत होते. इतक्यापर्यंतची पत आपल्या प्रशासनाची जायला नाही पाहिजे. ते जनतेच्या दृष्टीने आणि प्रशासनाच्या दृष्टीने हे चांगलं नाही. परंतु या ठिकाणी आम्ही आज काही मागण्या केलेल्या आहेत की संतोष देशमुख यांचे जरी मारेकरी हे 5-7 जण दिसत असले तर त्यांच्या पाठीमागे दुसरा अशा प्रकारचा एक मास्टर माइंड आहे, त्याची ही नावं लोक त्या ठिकाणी जाहीरपणे घेत होते. त्या कुटुंबावर प्रचंड अशा प्रकारचा घात त्या ठिकाणी झालेला आहे. आमचे मनोजदादा जरांगे पाटील त्या ठिकाणी आल्यामुळे ती परिस्थिती त्या ठिकाणी हाताळली गेली. मी त्या ठिकाणी उपस्थित होतो, लोकांना शांत करण्याचं काम त्या ठिकाणी केलं, परंतु आमच्या बांधवांची डेड बॉडी 24 तास 30 तास त्या ठिकाणी सडत पडली. हे दुर्दैव या महाराष्ट्राचं आहे. महाराष्ट्रामध्ये जो सरपंच चांगलं काम करेल त्याच्यावर जर याशी वेळ येत असेल तर हे दुर्दैव या महाराष्ट्राचं आहे. ही परिस्थिती सुधारली पाहिजे. आज आपण या काही मागण्या केलेल्या आहेत की संतोष देशमुख यांच्या हत्येच्या पाठीमागचे सूत्रधार शोधून काढले पाहिजे, त्यांच्या कुटुंबियाला पोलीस संरक्षण दिलं पाहिजे, IPS दर्जाच्या अधिकाऱ्यामार्फत त्यांचा तपास केला पाहिजे आणि CID मार्फत या प्रकाराची चौकशी झाली पाहिजे. म्हणून आम्हाला या ठिकाणी हे आंदोलन करावं लागलेलं आहे. कुणालाही वेठीस धरायचा प्रयत्न सकल मराठा समाजाच्या वतीने कधीही झालेला नाही, आजही होणार नाही. फक्त या ठिकाणी आपले नायब तहसीलदार आलेले आहेत किंवा आष्टी पोलीस स्टेशनचे PI साहेब या ठिकाणी आहेत. मी त्यांना विनंती करणार आहे की आमचे
हा जो गुन्हा आहे मस्साजोग यांच्या सरपंचाच्या हत्या प्रकरणात आत्तापर्यंत 2 आरोपी अटक करण्यात आले. एक आरोपी आजच पहाटे ताब्यात घेण्यात आलेला आहे.
तर काय लोकांना तिथलं आवाहन काय करणार आपण नागरिकांना तिथल्या?
नागरिकांसाठी एवढंच आव्हान आहे की पोलीस तपास हा व्यवस्थित सुरू आहे. कोणत्याही या प्रकरणात कोणत्याही प्रकारची निष्काळजीपणा वगैरे होणार नाही. पोलीस अतिशय गंभीरतेने याचा तपास करत आहेत आणि सोशल मीडियावर काही अफवा वगैरे येतात, त्याच्यावर नागरिकांनी विश्वास ठेवू नये आणि अशी काही आक्षेपार्ह सोशल मीडियावरची पोस्ट वगैरे असल्यास कृपया पोलीस स्टेशन, संबंधित पोलीस स्टेशनला कळवावे. नागरिकांनी सतर्क राहावे.